Priya Patil. मी आज आले कल्याण फिश मार्केटमध्ये. तुम्ही kalyanfishmarket पाहू शकता. स्टेशनपासून 10 मिनिटाच्या वॉकिंगवरती मार्केट आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे सगळे खेकडे, हे बघा, हे सगळे खेकडे घेऊन बसले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, सुरुवातीलाच घेऊन बसले आहेत. आणि इथे आतमध्ये आपल्याला मार्केटात जायचं आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे फिश आहेत आणि काय प्राइस आहे ते आपल्याला पाहायचं आहे. चला, या दादांना विचारूया खेकडे कसे आहेत. दादा, खेकडे कसे आहेत? कसे? 1000 रुपयाचे कसे? 6. हजाराला 6 आहेत खेकडे. तुम्ही पाहू शकता किती मोठे खेकडे आहेत. आणि हे
हे 700 रुपये.
हे 700ला आहे. 700ला किती आहे दादा ते?
8 आहे.
8 खेकडे आहेत 700ला. तुम्ही पाहू शकता खेकडे इकडे पण आहेत. बघा, बारीक खेकडे पण आहेत. जसं तुम्ही घ्याल ना साईज प्रमाणे तसे आहेत. आणि हे 200ला किती?
200 रुपयाला सर. 12 आहेत.
12 आहेत. 200ला 12 आहेत या दादांकडे. आणि मासे पण घेऊन बसतात हे. हे बघा, खाडीतली कोलंबी आहे यांच्याकडे. कशी दादा कोलंबी?
120ला पाव आहे.
120ला पाव आहे. आणि हा कोणता मासा आहे?
काटेल हा गावठी हलवा आहे.
गावठी हलवा आहे. कसा?
180 रुपये.
180 रुपये किलो. हे बघा, काटेरी मासे पण आहेत, शिवले पण आहेत. आपल्या आतमध्ये जाऊन पण पाहायचे आहेत. इकडे पण खेकडे आहेत. ताई, कसे खेकडे?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो खेकडे आहेत. तुम्ही पाहू शकता साईज खेकड्याची.
दोघे 1000 रुपये वाटा.
हे पण आहे. आणि हे कसे?
1000ला वाटा.
हे पण 1000ला वाटा आहे. 6 खेकडे आहेत. हे बघा, इकडे पण आहे. इथे पण दाखवते ताई खेकडे.
हे 1200 रुपये.
1200ने दिले आहेत. या दादांकडे आहेत. आपण या दादांकडे पण पाहूया खेकडे. दादा, कसे खेकडे?
या 700ला.
हे 700ला खेकडे आहेत. बघा साईज बघा खेकड्याची. इथे पण आहेत.
हे 500ला आहेत, हे 300ला आहेत.
हे संपूर्ण 500ला, 500ला, हे 300ला दिलेत.
हे 300ला आहेत.
हा, इकडे पण आहेत.
दुसरे आहेत का पाठीमध्ये खाली?
हे बघा, हे बघा, इकडे पण आहेत खेकडे. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया. आतमध्ये पण मासे घेऊनच बसले, सुरुवातीलाच मासे घेऊन बसलेत.
शांताराम कोली मच्छीवाले, मच्छीवाले आम्ही. आता मच्छी बंद सध्या आता सध्या मच्छी बंद आहे.
हो, ह्या मावशीकडे पण आहेत मोठे खेकडे. बघा, पाहू शकता खेकड्याची साईज केवढी मोठी आहे. हे बघा, कसे खेकडे मावशी?
अर्धी भाषेत निघाल.
हे खेकडे कसे?
हा, ते 1200ला.
किती?
6.
1200ला 6 खेकडे आहेत. आणि हा संपूर्ण सुरुवातीला खेकड्यांचाच मार्केट भरतो.
कमी होतील.
हा बघा, कमी होतील? किती कमी होणार?
गेले.
भेटेल तसं कमी भाव आहे.
इकडे पण पाहूया. हे बघा खाडीतली कोलंबी आहे. कशी मावशी खाडीतली कोलंबी?
100ला पाव.
100ला पाव कोलंबी आहे खाडीतली. आणि हे मासे
100ला पाव नदीत आहे.
कोणते आहेत? नदीचे मासे आहेत. 100ला पाव. किती बसतात 100ला पाव मध्ये?
3-4.
3-4 बसतील. हे बघा यांच्याकडे पण केवढे मोठे खेकडे. हे पण जिवंत आहेत ना? कसं आहे? 1200 रुपये किलो. किती बसतात किलो मध्ये? 2.
जशी साईज होते
अच्छा साईज वर बघा केवढे मोठे खेकडे आहेत. खेकडे साईज पण बघा. आणि हे
ते 12 खेकडे 1500चे आहेत. तसे 1000ला साई, 1200
हे बघा 12 खेकडे 1500चे ना, 1500चे 12 खेकडे.
या 1000ला साई, त्या 1200ला साई.
हे बघा हे 1000ला 6 आहेत. आणि हे
1200ला साई, त्या 1000ला.
अच्छा हे ना, हे मावशी किती? आणि हे
त्याचे 1000ला सहा.
1000ला 6.
1200.
हे बघा हे पण 1000ला आहेत. हे बघा साईज बघा खेकड्यांची. ह्या मावशीकडे पण पाहूया आपण खेकडे. हे बघा कसे मावशी खेकडे?
तू कर दे. ते 700ला आहे, ते 600ला आहे, ते 800 रुपये किलो आहे, ते 1000 रुपये किलो आहे.
आणि हे ही तर फास्टच सांगत चालली.
साईज प्रमाणे. ती तशीच आहे मिनिटं लगेच. काय नाही बरोबर.
आणि हे 600 रुपये.
600 रुपये.
आणि हे 800 रुपये ना.
या 800 रुपये किलो आहे.
हे बघा या मावशीकडे फास्ट बोलायला फास्ट.
ती मावशी काय ती तिचा काय चाल
आणि हे खूप मोठे खेकडे आहेत हे.
घे ना तू, बघ ना
हे बघा केवढे मोठे खेकडे आहेत. मी ना आता धरणार बाबा.
अगं घे ना तुझी बायको कशी
हे बघा केवढी मोठी साईज आहे खेकड्याची, तुम्ही पाहू शकता. कसे मावशी हे खेकडे मोठे?
ते 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो आहेत खेकडे. बघा हे मावशीने हातात धरले आहेत.
खायला एक नंबर. सांगायला 1000 रुपये देणार, 800 रुपये देणार, 700 पण देणार.
हे बघा इथे पण. आणि हे कसे?
ते नको गेली केस आहे ते.
हा ना, हे बघा हे 700.
अगं ते म्हणाले मी ते ते ते
हे बघा हे 700 ने देणार तुम्हाला.
देणार बिंदास. या तुम्ही कधी वाटले तेव्हा.
शिवले पण आहे तिकडे.
नंबर केला 700 रुपये किलो.
इकडे पण आहे दादांकडे खेकडे. बघा संपूर्ण खेकडा मार्केट आहे हा कल्याणला. दाखवा दादा हे कसे?
400.
हे 400 रुपये खेकडे देणार. एक वेगळा वाटतोय.
पाण्या पाण्यामध्ये फरक असतो ना.
हा हे पण सगळे खाडीतले खेकडे आहेत. आणि शिंपले कसे?
ते 50ला एक.
50ला.
हे नाही, ते
हे 50ला एक. आणि हे
वाट्यावर द्यायचं.
अच्छा वाटेवर. आपण इथे पण पाहूया, या आजींकडे पण खेकडे आहेत.
याच्या 300ला एक टाकते.
बघा खेकडे. हे कसे बारीक खेकडे?
नाही येणार.
हे 250ला आहेत खेकडे. साईज बघा खेकड्यांची. आणि
1200.
हे संपूर्ण तुम्हाला 1200ला भेटणार. इकडे पण आहेत.
ए भाऊ, नाही चांगले आहेत, 400 मागते ना, एक टाकते त्याच्यात.
आणि ही साईज घे मावशी, ही साईज कशी?
या 1500चे, 1500, या 1200.
1500ला आहे. हे 1200ला आहे.
हीच कोलबी दादा घेतलेली आहे 500 रुपये किलो, ती सोडून घ्यायला सांगितली.
कशी कोलंबी?
ती 600 किलो आहे, 700 किलो, 600,
600 आणि ही 700 रुपये किलो ना?
200ला पाव आहे
200ला पाव भेटणार तुम्हाला. आणि ही
130ला पाव, 100ला पाव, 130ला पाव, 700 रुपये किलो,
130ला पाव. आणि ही मोठी 700 रुपये किलो आहे बघा कोलंबी.
700 रुपये किलो.
बघा संपूर्ण खाडीतले मासे पण तुम्हाला भेटणार इकडे. मटण वगैरे हवे असेल तुम्हाला इथे भेटू शकतं मटण वगैरे. हे बघा बकऱ्याची मुंडी वगैरे. आणि पाण्यामध्ये पण मासे आहेत. बघा केवढे मोठे मासे आहेत. कोणता मासा आहे?
काला मासा आहे.
हा काळा मासा आहे हा. हा बघा केवढा मोठा मासा आहे. बापरे, पाणी सगळं उडतंय. हा एक खाडीतला मासा आहे. सगळे ते खाडीतले मासे आहेत. हे बघा सुकी मासोळी पण भेटते. तुम्ही पाहू शकता सुकी मासोळी. हे बघा पूर्ण असं बाजूबाजूला दुकान आहे छोटी छोटी. आणि याच्या आतमध्येच आपल्याला फिश मार्केटमध्ये जायचंय. हे बघा इथे पण चिकन वगैरे सगळं तुम्हाला भेटू शकतं. आपण आता आतमध्ये जाऊया आणि मासे पाहूया. कसे पापलेट?
पापलेट 700ला 4 आहे, 600ला 4.
हे बघा 600ला 4 भेटणार. 700चे 600ला 4 भेटणार. आणि कोलंबी
कोलंबी 500 रुपये किलो आहे, 450ला.
500 रुपये किलो कोलंबी आहे, ती 450ला भेटणार तुम्हाला. तुम्ही पाहू शकता कोलंबीची साईज. आणि ही
400 रुपये किलो.
400 रुपये ना. लेट आता नेक्स्ट टाइम सकाळी येईन.
सकाळी यायचं ना लवकर.
काय आपण इथे पण विचारून घेऊया. मावशी कसे पापलेट?
400 रुपये.
हे बघा 400 रुपये जोडी ना, जोडी आहे 400ला पापलेट.
350 देणार, 350 देणार.
हां 350ला भेटणार. आणि कोलंबी
कोलंबी 100ला पाव,
100ला पाव कोलंबी आहे. हे बघा साईज बघा कोलंबीची. आणि साफ केलेली कोलंबी पण आहे ना, ही कशी?
150ला वाट असतो.
150ला वाट आहे. बांगडे आहेत. बांगडे कसे?
200ला 5-6 देणार.
5-6 बांगडे देणार. हे बघा जवळा, जवळा कसा?
जाऊला 50ला वाटा.
50ला वाटा. आणि भोमला जवळा कसा येईल?
म्हणून
न्यायला वाटतं घरी.
असतात 200ला वाटे असतात ताई.
200ला वाटा ना. खाडीतली कोलंबी आहे. आणि मावशी कसा बोंबलाचा वाटा?
500 रुपये किलो.
500 रुपये वाटा आहे बोंबलाचा.
किलो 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 देत.
तुम्ही कमेंट करून नक्की सांगा बोंबलाचा वाटा तुमच्या इथे कसा आहे.
वाटा नाही, किलो 500.
वजनाप्रमाणे भेटणार. हा, वजनाप्रमाणे पण तुम्हाला भेटणार, वाटाही भेटणार. राणी मच्छी
राणी 200ला वाटा.
200ला वाटा. आणि सुरमई कशी?
सुरमई 500 सांगते, 400 पर्यंत देते.
500 सांगतात, 400 पर्यंत देणार आहे. बघा. आणि हलवा
हलवा घे ना, 500ला, 400 पर्यंत.
500ला एक, एक 500ला हलवा. आणि मुशी कशी येईल?
मुशी 200 सांगते, 150 पर्यंत देते.
200 आणि 150 पर्यंत करून देणार. हे 100ला पण भेटेल. आणि मांदेली पण आहे,
मांदेली वाट्यावर असते.
माकले आहेत. हे बघा इकडे पण आहेत पापलेट, सुरमई.
ताई, हे घे ना पापलेट.
हे बघा इकडे पण आहेत पापलेट खाली. बघा बोंबलाची साईज खाली पण आहे ट्रे मध्ये ताईकडे. हे बघा ताई इथे कटिंग करते मासे. आई कसा हलवा?
600 रुपये किलो.
हा बघा 600 रुपये किलो हलवा आहे. आणि सुरमई ताई
500 रुपये किलो.
500 रुपये किलो सुरमई. कोलंबी आहे ताईकडे, जसं तुम्ही घ्याल तसं आहे. हे बघा ताई, ताई कोलंबी दाखव. हे बघा कोलंबी साईज पण छान आहे, मस्त. आणि इथे ताई कसे खाडीतले मासे वगैरे इथे कटिंग करून भेटतं ना?
हा सर, कटिंग.
हे बघा इथे हा घोळ मासा आहे ना, हा घोळ मासा आहे.
हो, गोल.
ताईकडे इथे कटिंग करून वगैरे व्यवस्थित तुम्हाला भेटणार. हे बघा या ताईकडे नक्की तुम्ही या. बघा इथे पण आहे, त्यांच्याकडे पण भेटेल तुम्हाला कटिंग करून व्यवस्थित. अजून आपल्याला हा संपूर्ण कल्याणचा फिश मार्केट आहे, तुम्ही फिश मार्केट पाहू शकता. असं मावशी बोंबलाचा वाटा 150 रुपये वाटा आहे बोंबलाचा. बघा. आणि हे बांगडे आहेत ना, बांगडे कसे? 100ला 4, 3, 5, 100ला 5 देणार आहे बांगडे. पाहू शकता बांगडे. आणि सुरमई 400 रुपये सुरमई आहे. हे बघा पापलेट पण आहेत. हे बघा मावशींकडे. मग शिवले कसे इले?
शिवडे 100ला झाले, दोन झाले 150ला देईल.
2 देणार 100ला, 150ला 2.
150ला दोन देईल. एक 100ला आहे, 200 होतात, 150ला देईल दोन.
चालेल. आणि बोंबलाचा वाटा
200ला वाटा आहे.
हा संपूर्ण
हा नाही, हा वाटा 200ला आहे.
हा 200ला आहे. आणि हा 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे.
अच्छा. आणि बांगडे कसे इले?
बांगडे 150ला वाटा आहे.
अच्छा, हे बघा यांच्याकडे पण मासे आहेत, पाहू शकतो यांच्याकडे. पुढे जाऊन पण पाहूया यांच्याकडे आपण मासे. मी तुम्हाला लांबून पण शूट करून दाखवते. बघा कोलंबी आहे, इकडे पण खाडीतले कोलंबी आहे. मांदेली आहे. मांदेलीला काय कलर बिलर मारला की काय?
तिकडनं देतात.
कशी आहे मावशी मांदेली?
100चा वाटा.
100चा वाटा मांदेली संपूर्ण वाटा लावणार.
पाव किलो, अर्धा किलोचा वाटा.
अच्छा, वजनाप्रमाणे आहे हा मांदेली. आणि भोमलाचा वाटा हा हा 400 रुपये किलो भूमील आहेत.
बोंबील 400 रुपये किलो आहे.
बांगडे पण आहेत. हे बघा.
गोळ मासा पण बघा, वाम मासा आहे ना हा, वाम पण आहे, केवढा मोठा वाम आहे बघा.
वाम. वाम आहे, जिताडा आहे, सुरमई मोठा,
चिताडा पण आहे, सुरमई आहे
हलवा आहे मोठा.
आणि कोलंबी पण आहे.
कसं देशील तू बोल.
बघा ह्या मावशींकडे पण आहे.
बांगडी 200ला 4.
तीन पाहिजे, तीनचा बोलतो. इकडे पण आहे सुरमई, बांगडे, सौंद. कसा वाटा या कुठे आहे? मध्ये पाहूया मासे अजून. मावशीकडे माशाचे रेट वगैरे पाहून घेऊया आपण. मावशी कसे आहेत पापलेट?
500ला जोडी, 400ला देतो.
500ला,
जोडी 400ला, 300ला देतो.
500ला जोडी आहे, तुम्हाला 400 पर्यंत भेटेल.
300ला,
आणि हे
त्या 600ला जोडी.
साईज पण पाहू शकता, मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते साईज.
सापरे.
हे बघा. आणि हलवा
हलवा 600 500ला देतो.
600चा 500ला भेटणार, 600चा हलवा 500ला भेटणार.
400ला बी देतो.
हे बघा 500ला,
400ला देतो.
400ला एक ना. आणि कोलंबी
100ला पाव, 100ला पाव.
100ला पाव आणि ही पण 100ला पाव आहे.
हे पण तुमच्या बरोबर.
आणि सुरमई
400.
हे बघा, ही 400ला सुरमई आहे, तुम्ही पाहू शकता सुरमईची साईज वगैरे.
300ला देतो.
आणि हे
मुंडे जिताराचा.
हा, हे बघा ही मुंडी आहे. आणि हा काळी वाम.
ही काली वाव.
आणि वाम कशी येईल?
200ला पाव, 200ला देतो.
800ला पाव आहे, 200 250ला आहे, 250ला आहे, तुम्हाला 200 पर्यंत तुम्हाला भेटणार.
250, 250. 200ला पाव देतो. काय हवे हो दादा?
आपण आता इथे पण पाहूया मासे. हे बघा यांच्याकडे पण ही सुरमई आहे. सुरमई कशी आहे?
600 रुपये.
हे बघा 600 रुपये किलो सुरमई आहे. तुम्ही सुरमईची साईज पण पाहू शकता. आणि हलवा
600ला एक.
600ला एक दिला हलवा. आणि हलव्याची तुम्ही साईज बघा, एवढा मोठा हलवा आहे. आणि बांगडे पण आहेत. बांगडे कसे?
100ला चार.
100ला 4 बांगडे भेटणार. बघा किती मोठे बांगडे आणि फ्रेश आहेत. कोलंबी पण आहे. कोलंबी कशी? 400 रुपये किलो कोलंबी आहे. हे बघा इकडे पण आहे. पापलेट. बोंबील कशी जाई?
मम्मी 100ला वाटते.
100ला वाटा बोंबील आहे. हे बघा. आणि हा कोणता मासा आहे?
पोपट मसाला, पोपट मसाला.
पोपट मासा. बघा केवढा मोठा पोपट मासा आहे. आणि ताईंकडे टपामध्ये पण आहे. हे बघा टपामध्ये पण आहे कोलंबी, बोंबील पण आहे. आता हे आपण मावशींकडे पण पाहूया मासे काय काय आहेत. कसे मावशी हलवा?
पापलेट
पापलेट कसा आहे? सॉरी
500ला जोडी.
500ला जोडी आहे. बघा साईज बघा.
हलवा आहे, जावला आहे.
आणि जवळा कसा?
50चा आहे एवढा
बघा 50चा भेटणार, जसा हवा तसं तुम्हाला भेटणार. राणी मच्छी
200ला 5.
200ला 5 राणी मच्छी आहे. हे बघा.
बांगडे समुद्राचे 50ची, 100ची.
आणि मांदेली 50-100ची आहे. चला आपण पुढे पण पाहूया मासे.
सगळा गवतो मार्केटला.
आणि हा रविवारचा मार्केट खूप मोठा भरतो. हे बघा, ह्यांच्याकडे पण पापलेटची साईज बघा केवढी मोठी. कशी मावशी पापलेट?
कुठलं चॅनल आहे गं?
दाखव मावशी पापलेट. बघा केवढा मोठा आहे. कसे?
2000 रुपये किलो आहे.
2000 रुपये किलो आहे. हे बघा केवढा मोठा पापलेट आहे.
1800ला देईल. आणि हा घे
आणि हा
1600 रुपये.
1600 रुपये किलो आहे पापलेट आहे. बघा साईज पापलेटची. आणि सुरमई
हा कोलंबी ही बघ 1200 रुपये किलो.
हे बघा, कोलंबी बघा केवढी मोठी साईज आहे कोलंबीची. कशी?
1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो आहे कोलंबी. कोलंबीची पण साईज.
आणि 500 रुपये.
आणि ही पण आहे.
500 रुपये. आणि बघ जिताडा
आणि सुरमई
सुबह 600 रुपये किलो आहे.
हे बघा 600 रुपये किलो सुरमई आहे.
ही बघ मोठी
सुरमईची पण तुम्ही साईज पाहू शकता.
800 रुपयाची.
800 रुपये आहे. आणि हलवा
हलवा 700 रुपये
हे बघा 700 रुपये किलो हलवा आहे. हलवाची पण तुम्ही बघा एकदम फ्रेश.
किलो. हलवा 700. आणि हा जिताडा.
जिताडा पण आहे मावशींकडे. बघा जिताडा. हे बघा इकडे पण बघूया आपण कसं आहे.
चॅनल
टुना फिश आहे.
कोणतं? Priya Patil.
Tuna fish, tuna tuna
Tuna fish आहे. कोणता फिश आहे कमेंट करून तुम्ही नक्की मला सांगा.
तुपा टुना टुना.
कुपा ना, कोलंबी आहे मावशींकडे. हे बघा पापलेट आहे. बोंबलाचा वाटा कसा आहे?
बोंबील 500 रुपये किलो आहे.
बोंबील तर पावसात खूपच महाग झाले आहेत.
आता मागलं तर होतील 8 दिवसांनी.
अच्छा, आणि सुरमई
बटल्या मैं मोबाईल बता ना उसको
सुरमई 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो सुरमई. ही बघा, ही बघा कट करून ठेवली सुरमई मावशीने.
चार्जर नहीं हो रहा है.
हे बघा.
आता 1200, नंतर कमी होणार.
आणि मावशी या मार्केटचा टायमिंग काय आहे?
सकाळी 7 ते रात्री 10.
सकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत मार्केट असतो.
आणि घोळ आहे.
हा बघा घोळ मासा पण आहे मावशींकडे. वाम मासा पण आहे कट.
वाम याच्यापेक्षा मोठी मोठी असते अशी.
हा अच्छा, याच्यापेक्षा पण मोठी वाम पण भेटते.
सकाळी संपली.
अच्छा, सकाळीच असतो ना?
नाही होती संपली.
नाही
कोलंबी वाम होती 1200 रुपये किलो.
मोठीवाली. हे बघा यांच्याकडे पण आहे. हे काय ठेवलं सर, बर्फातलं आहे का मांदेली? अच्छा, सुरमई आहे. हे बघा बांगडे पण आहेत. बोंबील, बोंबलाचा वाटा कसं मावशी? 150 रुपये वाटा आहे बोंबलाचा. कोलंबी आपण आतमध्ये पण पाहूया.